नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला मित्रांनो, आपला वेळ न घालवता आपल्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी अपडेट, पेन्शन बाबतीत अपडेट, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहेत पेन्शन संदर्भात आनंदाचे अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट अपडेट आहे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आले नवीन अपडेट समोर. काय अपडेट समोर आले? सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भातील संपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक आणि हमखास पहा. पेन्शनधारकांच्या आनंदाच्या बातमीचे म्हणजेच ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी कामाची आणि आनंदाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवाराला शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. सर्व निवृत्त बांधवांना एक मोठी आनंदाची बातमी. जर तुम्ही पेन्शनधारक असाल किंवा लवकरच निवृत्त होणार असाल तर गेल्या काही महिन्यापासून E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी होती की त्यांना किमान मासिक पेन्शन वाढून मिळावी. शेवटी सरकारकडून याबाबत मोठा निर्णय घेण्यात आला. सध्याच्या माहितीनुसार पेन्शनधारकांना आता दरमहा सात हजार पाचशे रुपये पर्यंत पेन्शन मिळणार आहे. इतकंच नाही तर काही पात्र निवृत्त कर्मचाऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंत बोनस देखील मिळणार आहेत. आणि हे नवीन अपडेट कधीपासून लागू होणार हाही प्रश्न आपल्या मनात निर्माण झाला असेल, त्याचे उत्तर आपण पाहूया. सरकारने याला अंतिम मंजुरी दिली असून हे दर एक जुलै पासून लागू होणार आहे आणि पूर्वलक्षी प्रभावाने मिळणार आहे. यामुळे जवळपास तेवीस लाखाहून अधिक E P S पंच्याण्णव पेन्शनधारक आणि त्यांच्या कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. या निर्णयामुळे निवृत्तांचे आर्थिक नियोजन अधिक मजबूत होईल आणि महागाईशी लढणं त्यांना सोपं जाईल.
कुणाला मिळणार फायदा हाही प्रश्न निर्माण झाला असेल, त्याचेही उत्तर आपण पाहूया. जे ईपीएस योजनेच्या अंतर्गत नोंदणीकृत सदस्य आहेत त्यांना फायदा मिळणार आहे. ज्यांनी सेवेत असताना ईपीएस योजनेत योगदान दिले आहे त्यांना फायदा होणार आहे आणि ज्यांची पात्रता इतर नियमानुसार पूर्ण होत आहे त्यांना फायदा मिळणार आहे. जर तुमच्याकडे योग्य कागदपत्रे असेल तर तुम्हालाही या योजनेचा फायदा मिळू शकतो. जर तुमचे या योजना या योजनेकडे योग्य कागदपत्र असतील तर तुम्ही या योजनेचे नक्की लाभधारक बनू शकता. आणि मग काय करावे लागेल हाही प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाला असेल, त्याचे उत्तर पाहूया. सरकारी स्तरावरून पुढील काही दिवसात आवश्यक सूचना जारी केल्या जाणार आहे. तुमच्या जवळच्या ईपीएस कार्यालयात जाऊन अपडेट फॉर्म भरावा लागेल किंवा ऑनलाईन अर्जाची सुविधाही उपलब्ध आहे, ऑफलाईन अर्जाचीही सुद्धा उपलब्धता आहे. जर तुम्हाला पेन्शन बाबत काही शंका असतील तर संबंधित कार्यालयाला म्हणजे epfo च्या कार्यालयाला भेट द्या आणि अधिकृत वेबसाईटला जाऊन तपासणी करा आणि तेथे सर्व माहिती पाहून घ्या. जर मित्रांनो ही होती पेन्शनधारकांसाठी एक मोठी सकारात्मक बातमी. जर तुम्हाला ही बातमी उपयोगी पडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज व्हायरल केलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल की तर Active Education YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता आपल्या माहितीस्तव संपूर्ण व्हिडिओची संपूर्ण व्हिडिओ सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून व्हायरल केली आहे. धन्यवाद. Thank you very much.